आज येणार होती माझी मैत्रीण. कारण असं की तुम्हाला माहीतच आहे, मी केले आहे सोळा सोमवार आणि सोळा सोमवारी दड जोडपं सांगते आणि त्यासाठीच माझी खास खास जवळची मैत्रीण, म्हणजे मोठी असली तरी कायम माझं चुकलं किंवा बरोबर असलं, आनंदाच्या दुःखाच्या ना कायम साथीदार असलेली ही माझी मैत्रीण म्हणजे माझ्या खोत काकींना मी सांगितलं होतं. तर लाडकी मैत्रीण यायची म्हटल्यानंतर छान छान असे पदार्थ झालते आणि ए वन असे पदार्थ झालते. कसं सगळेच पदार्थ कायम चांगले होतात असं नसतं, थोडंसं उन्नीस बीस फरक होऊन ना टेस्टमध्ये फरक होता, पण आजचे पदार्थ नाही सगळे छान झालते. तर आज होता सोमवार आणि सोमवारसाठी स्पेशल थाली म्हणजे शाकाहारी थाली. घरातल्या साहित्यामध्ये कशा पद्धतीने पदार्थ तयार करायचे हा त्या बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. तर चला, आपली अन्नपूर्णा म्हणजे आपली शेगडी पोजून घेतली, हळदीकुंकू लावून घेतलं आणि करणार आहोत पहिल्यांदा आपण गरगटा, पालकचा गरगटा हो. आणि घरामध्ये प्रत्येकाच्या असतंच, पालक असतो, चाकवत असतो आणि ह्याचा गरगटा छान लागतो. तर त्यामध्ये मी घातला आहे शेंगदाणा, नंतर बी बीनचे बिया, डाळ घातली आहे तुरीची आणि हे सगळं शिजायला टाकलं होतं. तर दुसरा पदार्थ करण्यासाठी तांदूळ घातला आहे, अर्धा तास भिजत घालायचा. म्हणजे आपण काय करतो, रेग्युलरचा भात असू दे किंवा जे मसाले असू दे, त्यासाठी ना थोडंसं फडफडीत तांदूळ असेल तर अर्धा तास भिजत घाला, त्यामुळं भात आहे ना छान होतो, एकदम सळसळीत होतो आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागते. तर आपण सेकंड करणार म्हणजे थर्ड करणार आहोत ते म्हणजे मटर, आलू मटरची भाजी. अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी आपण करणार आहोत, खूप सुंदर लागते चवीला बरं का ही भाजी. तर त्यामध्ये घातले आहे तीन मीडियम साईजचे टमाटर, कांदा घातला आहे चार, कोथिंबीर घातली आहे आणि हे सर्व आता आपण उकळी मारायला ठेवणार आहे. लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्या, ओला लसूण आला आहे बाजारामध्ये, त्यामुळे ही वेग ओल्या ओल्या लसणाची ना चव वेगळीच लागते. आणि करणार आहोत आपण कढी. कढी करणार आहे कारण की जरा जुन्यातली माणसा माणसांना ना कढी म्हणा, आंबील म्हणा प्यायला खूप छान वाटत असतं, त्यामुळे हा मी पदार्थ ॲड केला आहे. आणि एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये आले, अतिथी देवो भव का म्हणतो, कारण की त्याची व्यवस्थितरित्या सेवा व्हावी आणि पाहिजे तसं त्यांना देता करता यावं, त्यासाठी मी जेवढं होईल तेवढं त्यांना करायचा प्रयत्न कर करत असते. आंबील करणार आहे, ताक करून घेतलं आहे ह्याचं दह्याचं, त्यामध्ये बेसन पीठ घालून मी हलवून ठेवलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. टोप ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालायचं, मोहरी आणि जिरे घालायचं. छान असा दोघांचा डान्स झाला की त्यामध्ये घालायचं कढीपत्ता. ही तर झाली चांगली गंमत माझी. सर्व घातलं आणि नंतर लक्षात आलं की आपण लसूण घालायला विसरलो आहे. तर फोडणीमध्ये आता कसं झालं आहे, अति खुशपणा आहे ना इथं माझा नडला आहे बरं का, काय करू आणि काय नको असं झालं होतं मला. तर आता हा पालक गरगटा मी थोडंसं ना मॅशरच्या साह्यानं ना मिक्स करून घेतला आहे, ब्लेंडरच्या साह्यानं, म्हणजे बारीक झाला एक जीव होतो आणि गरगटा छान होतो.
तर लसूण नंतर घातला आहे आणि पाणी थोडंसं घालून कोथिंबीर आणि मीठ घालून ना उकळी मारायला ठेवलं आहे. आणि इकडे आपण जे कांदा, लसूण, टमाटर जे शिजवून घेतलं होतं आलू मटरची सब्जी करण्यासाठी ती सुद्धा थंड झालं आहे थोडंसं. आणि आता मिक्सरच्या जारमध्ये आता बारीक करून घ्यायचं. वाटत असेल हे काळं बिरं, पण ह्याच्यापासून ना ही भाजी ना खूप सुंदर चवीला झालते आलू मटरची. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा, छान लागतं. तर ह्यामध्ये घातलं आहे आपल्या घरामध्ये बटर होतं शिल्लक ते घातलं आहे. बटर नसेल तर तूप थोडंसं घालाय, म्हणजे आलू मटरची भाजी करताना बटर घालून थोडंसं तेल ॲड करायचं. विशेष काहीतरी पदार्थ करायचं झाल्यानंतर तेलाचा तुपाचा वापर जास्त करावा लागतो, त्याशिवाय ना तो पदार्थाला ना चव येत नाही. तर तेल घातलं आहे, बटर घातलं आहे, तमालपत्रे घालायची मोडून, कढीपत्ता घातला आहे यामध्ये हिरवागार, आणि तो सुद्धा ताजा भेटला आहे मला, कधी नाही तो कढीपत्ता शक्यतो भेटत नाही मला, आणि आज नक्की घावला मला तो एकदम ताजा. अगदी तेलात टाकला की घरभर सुवास सुटायचा. त्यामध्येच आपण आता हे बटाटे फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही दुसऱ्या बाजूला बटाटे फ्राय करून ह्यामध्ये ॲड केले तरी चालतं, पण ह्या मी ह्या तेलामध्येच ॲड करत आहे. म्हणजे थोडासा एक पन्नास ते साठ टक्के आपण बटाटा ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि जी ग्रेव्ही केली होती अगोदरच आपण शिजवून घेतली होती, ती ग्रेव्ही थोडीशी पाच मिनटं ना ह्यामध्ये शिजवून घ्यायची. आणि हे वाटाणा घातला थोडासा यामध्ये आणि भातासाठी बाजूला ठेवला, आणि त्याची पण तुम्हाला गंमत सांगणार आहे पुढे केल्यानंतर. तर यामध्ये अगदी बेसिक मसाले घालून घ्यायचे. कसुरी मेथी घातली आहे, कांदा लसूण मसाला घातला आहे, हळद घातली आहे आणि लाल काश्मीरची पावडर घालून ना छान असं मिक्स करून घ्यायचं. आता लाल काश्मीरची पावडर घालण्याचं कारण म्हणजे ह्या भाजीला ना छान चव पण येते आणि कलरसुद्धा चांगला येतो. अगदी हॉटेलमध्ये तयार होते ना त्याच पद्धतीनं, अगदी कसं शाही बेतच तयार केला मी इथं. तर आता आपण ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि घट्ट पातळ हे तुमच्या आवडीनुसार करून घ्यायचं. तर आता करून घेऊया आपण इथं कढी करणार आहोत. कढी करण्यासाठी मी इथं मोहरी घातली आहे, जिरे घातलं आहे. कढी म्हणलं की लसणाचा जास्त वापर करावा लागतो, त्यामुळे ना छान टेस्ट येते. आंबील असू दे, कढी असू दे, ह्याला लसूण जास्त वापरा म्हणजे ना वेगळीच चव येते. आणि कढी करताना तुम्ही ताकामध्ये ना आपलं झुंजळ्याचं पीठ किंवा डाळीचं पीठ वापरा. तर आज सोमवार असल्यामुळे शक्यतो झुंजळ्याचं पीठ खात नाही, त्यामुळे मी तर डाळीचं पीठ घालून ना हे जर ताक करून घेतलं आहे. लसूण, कढीपत्ता, हळद, जिरं, मोहरी घालून छान असं परतून घेतलं आहे. आणि कढी फुटता कामा नये म्हणून ना ह्याच्यामध्ये ना मीठ मात्र शेवटीला घालायचं. म्हणजे ना काही वेळेला काय होतं, कढी आहे ती अगदी चिकासारखी होते किंवा फुटली जाते, तर असं होता कामा नये म्हणून ना आपण शेवटीला ह्यामध्ये मीठ घालायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. म्हणजे उकळी मारून ना मारोस्ताना छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कढी फुटत नाही आणि छानसुद्धा तयार होते, घटसर अशी वेगळीच चवीला होते. तर उकळी मारली आहे, मीठ घातलं आहे आणि लगेचच बाजूला ठेवायचं. तर हीच बघा कढी तयार झाली आणि नेक्स्ट आपण करणार आहोत साधी सिंपल आपली दोडक्याची भाजी. जितकं आपल्या घरामध्ये साहित्य असेल ना त्यापासूनच केलं आहे, किंवा वेगळं असं पनीर, शाही पनीर किंवा शाही वगैरे असं काही करत बसलं नाही. घरातल्या वस्तूपासून शाही जेवण करण्याचा प्रयत्न केला आहे मी इथं.
तर बघा, अचानक तुमच्या घरामध्ये सुद्धा पाहुणे आले तर अशा पद्धतीनं जेवण करा की त्यांचं मनसुद्धा तृप्त झालं पाहिजे आणि ते खाताना सुद्धा आपलं मनसुद्धा तृप्त झालं पाहिजे आणि जेवणसुद्धा छान झाले असं त्यांच्या तोंडातनं वाक्य आलं पाहिजे. तर आपण दोडक्याची भाजी करणार आहोत. त्यामध्ये घातला एक दोन मीडियम साईजचे कांदे आणि बारीक कट करून घातलेला कांदा छान असं तेलामध्ये परतून द्यायचा. आपण दोडकासुद्धा छान असं मीठ घालून शिजवून घ्यायचा. कसं मीठ घातलं की नाही कांद्या कांद्यालासुद्धा पाणी सुटलं जातं आणि दोडक्याला पाणी सुटलं जातं. ते आता मी झाकून ते शिजवून घेणार आहे. पाणी कमी घालून आपण ती भाजी करणार आहोत. तर ती ती शिजत आहे तर इकडं आपण जिरा राईस करून घेऊया. तर जिरा राईस तुम्हाला करायचा असेल, तुमची काही तर चुकत असेल तर ह्या पद्धतीने जिरा नक् जिरा राईस नक्की करा बरं का. कारण की आमच्या घरातल्यांना ह्याच पद्धतीनं जिरा राईस खायची सवय लागली आणि त्यांना आवडतो सुद्धा. तर आपण कुकर ठेवला आहे, तेल घालायचं, तेल किंवा तूप घातलं तरी सुद्धा चालतं. जिरे घालायचं जास्त, मोहरी थोडीशी घालायची, कढीपत्ता घालायचा आणि लसणाचा जास्त वापर करायचा. म्हणजे हा जिरा राईसला ना खूप छान चव येते. लसूण आणि जिरं जास्त घालायचं. जिरा राईस म्हणलं की जिरं कसं जास्त दिसलं पाहिजे ना त्यामध्ये. तर पाणी घालायचं, कढीपत्ता घालायचा, कसुरी मेथी छान अशी खसखस करून घालायची आणि जिऱ्याची पूड घालायला विसरायचं नाही. तर हा केला आहे मी अर्धा किलोचा भात आणि जितकं तांदूळ घेतलं, भिजत घातलं होतं त्यामुळं दीडपट इथं पाणी वापरलं आहे. जितकं तांदूळ घेतलं ना, भिजत घातलं की दीडपट पाणी घेतलं की भात व्यवस्थितरित्या सेट होतो आणि छान लागतो. तर कुकरच्या शिट्टी घेण्यासाठी तिथं बाजूला ठेवलं आहे आणि आपल्या दो दोडक्याकडे लक्ष देऊया थोडंसं. तर दोडकासुद्धा छान असा परतून घ्यायचा आणि शिजलासुद्धा आहे. त्यामध्ये आता बेसिक मसाले घालून घेऊया. आपला हळद घातली आहे थोडीशी चिमूटभर आणि लाल तिखट घालायचं आता आपल्या आवडीनुसार कमी जास्त. तर कसं झालं, प्रत्येकाला कशा आवडीनिवडी तिखट कमी जास्त आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे थोडंसं आपण सपकच करायचं. बाहेरची लोक आले की हाऊ कर करता कामा नये म्हणून थोडंसं मी इथं तिखट कमीच केलं आहे सगळं. त्याच्या भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे भरपूर अशी देशी आणि थोडंसं पाणी घालायचं म्हणजे लाल तिखट शिजण्यासाठी. का दोडका तर शिजलेलाच आहे अगोदर. आणि हा बघा आपला आलू मटर शिजला आहे, मस्त तर्रेबाज असं हे तयार झाले आहे आलू मटरची भाजी. आणि नक्कीच ह्या पद्धतीने करा, खूप वेगळ्या पद्धतीने हॉटेलपेक्षा भारी, म्हणजे पनीर खाल्ल्यासारखंच असं पनीरचा फीलच येतो असं खाताना हे, कारण की ह्याची ग्रेव्ही ना छान टेस्टला लागते. आणि हे आता आपण एका टोपमध्ये काढून घ्यायचा. कुकरचा भयानक वापर होत असतो. तर हे बघा वटाणा, तुम्हाला म्हटलं ना की वटाणा मला आनंद पोटात मावेना असंच झालं. वटाणा घालायला विसरले त्यात, नंतर कुकर उघडून त्यामध्ये वटाणा घातला आणि नंतर भात शिजवून घेतला येतो. तर आपण नेक्स्ट करणार आहोत वरण भात. गरमागरम भातावर वरण आणि त्यावर तुपाची धार तर वेगळाच विषय असतो आणि शाकाहारी जेवणामध्ये हा विषय खूप महत्त्वाचा असतो, वरण भात आणि तूप. त्यामुळे वरण मी कधी विसरत नाही शाकाहारी जेवण करताना. आणि हे बघा दोडकासुद्धा शिजला आहे, कोथिंबीर वगैरे मिक्स करून घ्यायचं आणि फडफडीत. तर हा दोडका शिजलेला आता बाजूला ठेवून आपण पदार्थ दुसरा करून घेणार आहोत. आणि दोडका आहे तो अंगच्या पाण्याने शिजला आहे, पाणी जास्त घालायची गरज नाही, त्यामुळं अंगच्या पाण्याने शिजलेला दोडका आहे तो चवीला सुद्धा छान लागतो. तर आता आपण तयार करायला घेणार आहोत. मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की ही कोशिंबीर ना इतकी आवडेल आमच्या घरातल्यांना. अगदी सहजरित्या करायला गेलते, पहिल्यांदाच केली आणि सहजरित्या करायला गेलते आणि खूप छान सुंदर झाले. ह्याचा मी वेगळा व्हिडिओ करून म्हणजे एवढाच व्हिडिओ कट करून ना शॉर्टमध्ये टाकते, नक्कीच करून बघा, खूप छान टेस्टला लागते. कांदा आणि लसूण कट करून घेतला आहे बारीक, टमाटर घेतला आहे कट करून, कोथिंबीर घातली आहे भरपूर असे त्यावर, कढीपत्तासुद्धा त्यावरच घातला आहे आणि लाल काश्मीरची पावडर घातली आहे त्यावर. ती तिखट आहे ते आपल्या आवडीनुसार ॲडजस्ट करायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, हळद घातली आहे. असंच लमसम ही रेसिपी केली आहे आणि खूप छान चवीला झाली. अगदी घरच्यांचा खूप रिस्पॉन्स आला, सगळ्यात भारी कोशिंबीर झाली असे म्हणत होतं. तर आपण तडका देऊ त्यावर सगळे, जिरं घातलं आहे, मोहरी घातला आहे आणि हा तडका आहे तो त्यावर ओतून घ्यायचा. म्हणजे वरचे आहे ते लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट आहे ते छान भाजलं जातं आणि ह्याचा वेगळाच फ्लेवर येतो ह्या कोशिंबिरीला. तर दरवेळेला दह्याची कोशिंबीर करतेच, पण यावेळेला म्हणलं जरा हटके स्टाईल करून बघायचीच आणि हटके स्टाईल करायला गेले पण एक नंबर झाले बरं का. वरून लिंबू पिळायचा तर विषय संपला ह्या कोशिंबीरचा. आणि नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला पण आवडणार आणि फेवरेट होऊन जाणार. तर आता ही कोशिंबीर तयार झाली आहे आणि ते बाजूला ठेवून आता तयार करायला घ्यायचा आपण वरण. वरण राहिला आहे, शेवटचा हा पदार्थ राहिला आहे तो वरण करून घेऊया. चपात्याची मी पीठ वगैरे मळताना दाखवलं नाही, दरवेळेला मी दाखवतेच पीठ वगैरे मळताना, तर आपल्याला चपात्या काय एवढी रेसिपी मला वाटली नाही दाखवायसारखी, त्यामुळे मी इथं ते स्किप केलं आहे. आणि वरणाचा इथे व्हिडिओ केला आहे बघा, अगदी मस्त असं घटमुट केलं आहे, पातळ केलं नाही. वरण भातावर खायचं म्हणलं की थोडंसं घट्टसर ठेवलं आहे. आणि लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून ते मीठ घालून उकळी मारून घेतली आहे आणि तयार झालं आहे आपलं झटपटवालं वरण. कोथिंबीर घालायची वरून देशी गार अशी हिरवीगार तर कट केलेली आणि सगळं जेवण तयार झालं आहे. ह्यातली कोणती कोणती रेसिपी तुम्हाला आवडली ती नक्की मला कमेंट करून सांगा. खूप सगळा स्वयंपाक सुंदर झाला आहे आणि माझ्या विशेष म्हणजे माझ्या मैत्रिणीला आवडलं आहे, म्हणजे खास म्हणजे आमच्या खोत काकींना. आणि हा राहिला होता भात ताटामध्ये वाढायचा, दरवेळेप्रमाणे विसरले होते आणि आमच्या सासऱ्याने मला आठवण करून दिली. तेच सांगत असतात जरा भात वाढत जा म्हणून, दरवेळी ते सांगतात. तर हे ताट तयार झालं आहे. आणि असंच sonali kitchen पाहत राहा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.